किती मोठी मोळी उचललेली ना, इथून उडी मारते.
अरे पॅक बस रे.
पॅक पॅक चल. देखो देखो, ये जा रहे गाव के गाव के गवार. बापू किसान. शकतो त्या माझ्या मैत्रिणी, त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती माझ्या व्हिडिओमध्ये यायची. हाय करा सगळ्याजणी. अगं कर ना हाय. 26 जानेवारी निमित्त आज आम्हाला कॉलेजच्या बाहेर आणलेलं आहे साफसफाई करण्यासाठी. हाय करा, तुम्हाला यायचं ना माझ्या व्हिडिओमध्ये? ए हाय कर ना. यांना आहे ना केर भरायचं काम दिलेलं आहे आणि मला कोणतं काम दिलं मी दाखवते. आग लावायचं. ए भरा भरा पटपट, उभं राहिले तुम्ही पटकन भरा. साफसफाई करून झालेली आहे. आम्ही बॅगीवरती आणायला. आमचं कॉलेज ना तिसऱ्या मजल्यावर. आमच्या कॉलेजला काही लिफ्ट नाही आहे, आम्हाला पायरीनीच जावं लागतं. आता साफसफाई करून झालेली आहे. आता आम्हाला करायचं आहे जेवण. जेवण झाल्यानंतर आमची ना प्रॅक्टिकल एक्झाम आहे, ती द्यायची. त्यासाठी बोलवलं होतं, नाहीतर असं म्हणले असते ना कचरा गोळा करायचा कुणी झालं नसतं. हा आमचा फर्स्ट इयरचा क्लास, ही लायब्ररी आहे आणि इकडे आमचा सेकंड इयरचा आहे. तर आता एक्झाम वगैरे झालेली आहे, चालले घरी. मैत्रिणी गेल्या, त्यांना काही इकडून यायचं माझ्या साईडने, त्यांना दुसरीकडून गाडी आहे, मला जायचं एसटीने. तर मी चाललेली आहे आता. तर फायनली कॉलेज सुटल्यानंतर स्टँडवर आले. स्टँडवर आले आले ना बस लागली होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ घेता नाही आला. गर्दी नाही आहे लई. भगवानगड नाशिक बस आहे. तर फायनली मी बघू शकतो रानात आलेली आहे. 1 2 3 4 मेंबर होता आमच्या. तर दुसरे लावलेत कामाला आणि मी जाते कॉलेजला असं म्हणतात बाकीचे.
<laughs>
मी नाही म्हणत.
तर फायनली मित्रांनो, तर सोनाली आलेली आहे कॉलेजवरून. पाहू शकताय तिथं आता ऊस लागवड चालू आहे हमारी. तर पाहू शकताय तिथं अक्का आहे, तिथं मामी, म्हणजे आम्ही 4-5 जण आहोत. तर आता फायनली आहे ना, आता म्हणजे जेवण करायचं आहे, कारण की दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. तर हे पाहू शकतायत अनिकेत, याला ओळखत असता ना तुम्ही. आणि हा विजय. तर रुद्र काय करतोय तू? भात खातो?
माझ्यापाशी तुझाच आहे बाबू, काकांची तुझी मजाक करते.
तर रुद्राला आहे ना शेवायचा भात करून आणलेला आहे घरून येताना आता.
तू चल माझ्यापाशी ये.
हा <laughs> काय विषय आहे का आता भाऊ? आता ब्लॉगमध्ये आलेला आहेस तू.
आता फेमसच अनिकेत, आता फेमसच.
तर फायनली आता पाहू शकतायत. चला अक्का जेवायला चला. आता हॅपी पाहिजे आता.
I happy, I happy, I हॅपीच बाबू, I happy.
आता तू शेवायचा भात खाल्ला ना रे, मस्त पैकी.
भाऊ जरा
बघूया पूर्ण खातो.
ए रुद्र,
चपला काढीत, चपला काढीत, गडबड गडबड गडबड, गाडी जायला गडबड.
आबा जायला जाईन का?
येऊ दे येऊ दे, पिशी उचली ते.
नाही राहू दे.
अरे त्याची मजा बघा ना, आज करते हातानी.
या या
आबा जेव्हा पण जेवले हो ना, जेवस ते नरड मग ना घास गुतन ना.
पिल्लू ज्योती राहायला नाही.
नाही.
बघा बघा कसं खाऊ, पूर्ण नरड पॅक धरलंय.
तू नसले का तर आकाशी मासच करतो. पिल्लू तू मोटरसायकल पाडून घेतली ना अंगावर? कोणती?
ही नाही.
मग कुठं लागलं तुला? दाखव बरं भाऊ, दाखव बरं, झालं ना तुला? परत नाही का आता मोटरसायकल?
फुट फुट ओ दोन दोन.
तिथं लागलं का?
हा.
मग कसं काय पडली?
हा, गावात.
गावात जायचं तुला?
पडली.
गावात जायचं तर मग
हा.
कायला
मग तू
माझ्या आणाला.
काय नाही
हॅपी आणाला.
आणि चालू करायला लागला आणि पडली ना?
हा.
चावी होती तुझ्याकडे.
आणि परत बसायचं नाही बरं का आता?
हाय
आता बसणार नाही ना परत? लागतं ना? इकडे ना येऊ, इकडे नाही यायचं पिल्लू.
मित्रांनो एवढा ऊस राहिला लावायचा लावायचा. आता मी जेवण वगैरे केलं, तीच काम लागले. तुम्ही म्हणता एवढा दमकम लागलाय. मी चक्क एक मोळी आणलेली आहे, नंबर मोळे आणायला लागले तर तशीच आहे ना, मी पण मोळी घेऊन राहिलेली. म्हणजे आता इथं काय हे नाही येत ना सोबत कॅमेरा पकडायला, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही. तर चक्क मी फार्मसिस्ट आणि ऊसाची मोळी आणली आहे डोक्यावर. काय रे पिटेल? हां चला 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 चला. तर बघा मित्रांनो, मी किती मोठी मोळी उचललेली आहे ना, इथून उडी मारते. जमते मग ऊसाचं पण काम.
हा, जमत आहे.
चला मग.
हॅलो.
काय
हे काही
काय लावून त्याला काय म्हणतात? ऊस लावून. तर तर फायनली आमचा ऊस लावून झाला. काय झाला? काय झाला पण? नाही, नाही, नाही. काय उच उच म्हण बरं. हे पोराला उच म्हणता येत नाही बरं का. उच म्हणते, उच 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 म्हणता येत नाही तुला. उच. हळूच हळूच.
मम्मी.
अरे ट्रॅक्टर जागे वळत नाही पिलू आपलं. थांब थांब, लोट तसंच मागच. आमचा ऊस सगळा पसरून झालेला आहे आणि मग हे उरलेले वाडे आणि पाचरट वगैरे न्यायला आहे ना, मालकाला फोन केला होता. मालक ट्रॉयली घेऊन आले. तर ट्रॉयली
आला.
नाही.
काय नाही. हा जरे कांद्याला तर मालक आलेले आहेत आणि आले आले त्यांना कामाला लावलंय.
सुरू करून द्यायला ते सुरू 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 करायला येतो, डायरेक्ट वरती एंड करायला त्यामध्ये येतोय है ना?
काय काय हा सुरू करून द्यायचं, माणसं सोडून द्यायचे, लावा आणि चला घरी. बाकीचं काय मग. आणि डबल आलो झाले हो काही असं.
घरी नाही यायला.
हे आता दिवसभर एवढं लावलंय, नुसतं भारी दिसतंय, पण याची मेहनतच दिसत नाही ना, त्यामुळे तुम्हाला काही वाटतच नाही. याच्या मागे दिवस गेला, याची काही.
वा वा वा, अभिनंदन अभिनंदन, हा, भारी केले.
मग म्हणलं तुम्ही एक पेरे घेतली खायला, आपलं तिकडे वावर पडलंय, आपण आता किती कौस लावलाय.
टाइम नाही ना आता खायला. इथे ठेव ना
हा, ते बी सगळं होतं इथं.
मग.
धरा मालक.
राहून द्या, का पाण्याला टाका पुढे.
ऊस नंतर घेणार ऊस.
नंतर खा.
हे कुठं टाकायची बरं?
हा कुठे सकाळपासून मला आगच लावायची, पेटून द्यायचं.
काढायची पेटी खायला रामला काय पेटी ते शेकायला आलं पेटी उद्या.
बस का वय ती हे करा.
हे सरपण ते इथं काढायला आलं तर लई थांबावं लागेल कावर आपण.
पॉइंट
ते कोयत्या किती येतात?
काय काय पाहिजे?
3-4 कोयते होते.
ऊस खायची? ए रे, तुम्ही रुद्राला ऊस नाही दिला का दिवसभर? हे आज ऊस लावलेला आहे, म्हणजे एक वावर आहे ना पसरून कंप्लीट केलेलं आहे, पाहू शकतात. तर आता उद्या दुसऱ्या वावरात जायचंय. काय नाही धावायला आहेत आपण दोघं, दोघंच आपण धावत, बाकीचे देव त्या वावरात हाकून.
दाबायला.
हा
उद्या घेऊ. उद्या मग.
होय हो, ट्रिपल एक येणार होता तीच गावला.
हा का जायचं?
7 वाजता उद्घाटन आहे, जायचं तुम्हाला?
जाऊ दे जा.
जा ना वावरून.
पण एका दिवशी आम्ही लय वेळ बसलो.
नको नको.
कुठं?
मी कोणता आहे तो?
हा बी दोनच आहे ना, प्रतीक शिंदे.
आज तीच गावामध्ये येणार होता.
त्याची गाडी माग ठोकली होती का?
त्यांनी कसली एंट्री केली ती?
मग ती गाडी आमच्या रूम समोर उभं होती महिना दीड महिना.
हा हा होय,
हा ना,
आमच्या ते पोलीस स्टेशन समोर उभं होती.
येणार होता ट्रॅक्टर.
आता मी
काय झालं? ट्रॅक्टर घ्या ना, घे चल, धर चावी.
चाली.
हां अरे पॅक बसत रे.
पॅक पॅक चल.
चालू करा ना, जमत जमत नाही.
काय काय जमत नाही?
शिक्षित
चालू करा जमत नाही का? कधी शिकायचं तुला?
आत्मा होऊन.
मोठं झाले हो?
हा.
कधी होणार आहे मोठं तू?
आता.
होय बरं मोठं मग चल.
थांबा.
कवर थांबू?
मी आपण जाऊ घरी.
घरी गेले मोठं होशील का?
काय करशील घरी गेल्यावर?
त्या पेनार.
चहा प्यायला मोठं होतं का? दूध प्यायला मोठं होतं?
नाही, मग दूध नाही.
भाकर खाल्ले मोठं होतं? पाय कुठं? पाय कुठं आहे?
पाय असतात का ते तुला?
पाय नसतात का? हाताने फिरायची असती. चल कर चालू, चल.
देतो कर.
नाही नाही तू कर आज, आज तू घरी नाही आम्हाला.
देत.
हां, काय झालं? <laughs> बघाच नाटक करताय का?
दात हाली.
आई बघ ना, आई बसल्या बसल्या काय करते, गंटूर एखादी.
खानु आई.
कमून.
हे आपल्या घरी न्यायची.
घरी न्यायची. तर फायनली मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहेत घरी. तर पाहू शकतायत आता पसारा वगैरे टाकलेला आहे आणि निघलेलो आहेत घरी. रुद्र काही ट्रॅक्टर चालू करत नाही, आता मीच घेतो.
चलो गली.
कुठं जायचं रुद्र?
गली.
मोबाईल राहिलेला आहे फॅमिली भीतीला म्हणजे बांध राहिला का?
ते काय त्या पोळी म्हणत हा, म्हणलं भुजन पासाच्या खाली याच्याकडून काय येऊन तुला ना
हम्म.
अरे अरे, देखो देखो, ये जा रहे गाव के गवार.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं।